आज परतवाड्यामध्ये पाहिलं बैलपोळा, बैलपोळ्यात पाहून राहिलो आपण मोठ्या मोठ्या इकडे पहा जोड्या, सगळ्या कास्तकाराच्या जोड्या आणि जवळपास परतवाड्यात राहणारे जे शेतकरी आहेत त्यांच्या जोड्या त्यांनी सजून आणलेल्या आहेत. बऱ्यापैकी पाहू शकता आणि शेकडो जोड्या दिसून राहिल्या तुम्हाला. या साईडला पाहता तुम्ही की खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. या इकडे हा नंदी दिसून राहिला पहा, नंदी पहा यायला पहा. चालू ठेव. पाहता तुम्ही या बैलावर लिहिलं आहे सातबारा कोरा कोरा कोरा. बच्चू भाऊनं आतापर्यंत जेवढे आंदोलन केले सातबारा कोरा कोरा करण्यासाठी केलं. आणि महत्वाचे म्हणजे प्रहार कार्यकर्ते इकडे दिसून राहिले. प्रहार कार्यकर्ते तर अंकुश भाऊ, अंकुश भाऊ, अंकुश भाऊ, आपल्या गोऱ्यावर आपण सातबारा कोरा कोरा लिहिलं, ते या सातबारा कोरा कोरा बद्दल सांगा बरं थोडक्यात.
शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे आणि फडणवीस सरकारनं जे आश्वासन दिले निवडणुकीच्या पहिले की सर्व सातबारा कोरा कोरा, त्यासाठी त्याला आठवण द्यासाठी आहे की हा सातबारा कोरा कधी शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणार.
जवळपास पाहून राहिले की इथं पक्षपात नाही आहे कोणता, पण कसं आहे की पोळा म्हटलं आणि बैल म्हटलं ते शेतकऱ्यापाशीच राहतात. साहजिकच आहे सातबारा कोरा कोरा, कारण की युती सरकारनं निवडून याच्या पहिले म्हटलं होतं की सातबारा कोरा करणार, पण कुठंच काही असा सातबारा कोरा नाही. बाकी आजचा विषय वेगळा, आज आहे पोळा. चला इकडे समोर चला आणखी. हो.
कुठला आता?
जल्लोषात परतवाड्यातला हा जो पोळा राहते मोठ्या जल्लोषात, दरवर्षी दरवर्षी मोठ्या जल्लोषात इथं उत्साह राहते. सोबतच काय आता वेळ झालेली आहे, पोळा आता सुटणारच आहे, पण शेकडोच्या संख्येने इथं बैलजोडी येत राहते आणि जवळपास जे आपल्या परतवाड्याला लगत जे शेतकरी आहेत ते आपले पण चांगल्या प्रकारे हा परतवाड्यामधला हा पोळा राहते. इथून पुढच्या साईडला तुम्ही पाहू शकता, इकडे समोरच्या साईडला यात्रा आहे, ते यात्रा पण मी तुम्हाला दाखवतो. चला. जयस्तंभ चौक आहे परतवाड्यातला. जयस्तंभ चौकातून दोन साईडचे रोड पडतात. दोन्ही साईडच्या रोडमध्ये चांगले मोठे मोठे रोड असल्याच्यानं यात्रेकरूंना आणि दुकानदारांना खूप मोठा चांगला स्पेस भेटते. जवळपास या रोडनं इकडून जाताना आणि तिकडून येताना चांगली इथं स्पेस भेटते, म्हणून आपल्याला फिरता जाता येता कुठंच धक्काबुक्की होत नाही. मी या यात्रेत बऱ्याच वर्षापासून येऊन राहिलो, पण हे खरोखर ही यात्रा खूप छान आहे आणि चांगली आहे. जवळपास म्हणजे लेडीजची सुरक्षा पण इथं आपण पाहून राहिलो, पोलीस बंदोबस्त चांगल्या प्रकारे आहेत आणि आतमध्ये पण सिव्हिल ड्रेसमध्ये पोलीसवाले आहेत. पाहू शकता तुम्ही, सगळी जनता आता यात्रेमध्ये चालली. यात्रेमध्ये चला, यात्रेमध्ये दाखवतो.
यात्रेमध्ये आलो, या साईडला पाहतो किती मोठा आणि चांगला स्पेस आहे. म्हणजे छान दुकानदारांना पण चांगला स्पेस भेटते. या साईडनं दुकानाचे पाहून राहिले तुम्ही, इकडे पण चांगला स्पेस भेटते दुकानदारांना. आणि महत्वाचं म्हणजे इथं गर्दी होत नाही. गर्दी किती काही झाली तर जाता येता कसा स्पेस भरपूर राहते. आणि सध्या संध्याकाळचा वेळ आहे आणि थोडीशी रात्र झाली तिथं गर्दी होते. पण या साईडला पाहू शकता तुम्ही, सगळ्या इकडे स्पेस चांगला आहे. माझ्या मागेही पाहू शकता, मी चांगला बोकळा चालून राहिलो. पण संध्याकाळच्या वेळेला थोडीशी गर्दी होते, पण एवढी गर्दी होत नाही. परतवाड्यातली सगळ्यात चांगली पॉश आणि खूप छान जे यात्रा आहे ते आपल्या परतवाड्यामध्ये आहे. आता सोबत या यात्रेकरू मधल्या या ताई आहेत. ताई, मला सांगा की या यात्रेत तुम्ही आले, आता बऱ्याचशा यात्रा आपण पाहतो, मला वैयक्तिक असं वाटतं की यात्रा खूप शुद्ध आणि चांगली वाटते. तुम्हाला कसं वाटते?
मला पण तेच वाटते, खूप छान आणि मनोरंजन प्रिय आहे. सगळे छोटे मुलं वगैरे, लेडीज, जेंट्स सगळे मजा करत आहे, मस्ती करत आहे आणि शॉपिंगसाठी महिलांना पुष्कळ काही आहे या यात्रेत, त्याच्यामुळे छान आहे ही परतवाड्याची यात्रा.
आपले काही यात्रेकरू आहेत, तर आपल्यासोबत हे दादा आहेत. दादा, तुम्ही कुठचे आणि या यात्रेत कसं वाटून राहिलं तुम्हाला?
यातून चांगलं वाटून आलं.
राहणं कुठचं आहे?
धामणगावगडी.
अच्छा.
राहतो इथं समजा किती बगीचा एकदम मस्त यात्रा.
छान वाटते. म्हणजे परतवाड्यातल्या एवढ्या यात्रेमध्ये तुम्हाला हे यात्रा कशी वाटते?
एकदम नंबर.
आहे की जयस्तंभ चौकातली पोळ्याची जी यात्रा आहे ते खरोखर खूप छान यात्रा राहते. जुळलेले आहे दादा, परतवाड्यातली सगळ्यात पॉश यात्रा पण ते काय सांगाल या यात्रेबद्दल?
यात्रा एक नंबर आहे. यात्रेत गर्दी गर्दी जबरदस्त आहे. पोळ्यात कसा बैलचा जे पोळा हे सण आहे, हे आपल्या हिंदू समाजाचा मेन सण आहे, म्हणून सर्वांनी हे साजरा करावा.
ए बोला ना, बोला ना, सांगा यात्रेबद्दल सांगा. या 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 ना, या ना. आपल्या हे परतवाड्यातली यात्रा, आता एवढ्या यात्रा भरतात, तर ही यात्रा कशी वाटते तुम्हाला?
हे यात्रा सर्वात चांगली और सर्वात पॉश भरते. पोलीस व्यवस्था एकदम व्यवस्थित राहते आणि लोक खूप एन्जॉय करतात त्याच्यात आणि त्यांना खूप मजा येते. खूप अलग अलग तऱ्हेचे दुकानं लागतात.
कॉलेज बॅग 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये.
आता पाचवी. हो. फक्त एवढं. त्यानं माझ्या मागं पाहून राहिले तुम्ही, आता पुरी गर्दी दिसते आणि इकडल्या साईडला आता यात्रा आहे, आता सगळे यात्रात जाणार आहेत. आणि जवळपास आता वाजले किती, 6:30, 7 वाजतापासून जवळपास यात्रा आता इथून चालू होणार आहे. बऱ्यापैकी गर्दी राहणार आहे आणि पूर्ण तुम्ही कार्यक्रम पाहून राहिले marathi24taasवर. आणि म्हणतो बा तुम्हाला एक वेळा की आपलं चॅनल आता ग्रो होऊन राहिलं, तर करा तुम्ही आता सबस्क्राईब, लाईक करत जा.